त्याला थेट PSI भरतीचं खरं तर RR पाटलांनी घोषणा केली होती.
स्वर्गीय आबांनी तशी घोषणा केली होती की महाराष्ट्र केसरी झालेल्या पैलवानाला PSI एकदा झालेल्या महाराष्ट्र केसरीला, पण आबा गेल्यानंतर ती मागणी प्रलंबित राहिली. मी लवकरच या राज्याच्या मुख्यमंत्री व गृहमंत्र्यांना भेटून या मागणी संदर्भामध्ये कुठेतरी मान्य केली जावी अशी मागणी मी निश्चितपणाने करेन.
आबा असताना लेडीज बारला परवानगी दिली नव्हती, पण आताचं सरकार हे पुन्हा एकदा लेडीज बार चालू करण्याचा घाट घालत आहे.
मी आज सकाळपासून खरं तर वारणाली कार्यालयामध्ये जलसंपदा विभागाच्या बैठकांमध्ये होतो. त्या संदर्भातची कुठली बातमी माझ्या कानावरती नाही, पण मी तसा जर काही घाट असेल आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला जर कुठे डाग लागणार असेल तर महाराष्ट्राची संस्कृती वाचवण्यासाठी आम्ही सगळेजण मैदानात उतरू.
पैलवानांना स्वतःच्या मागण्यांच्या राज्य सरकार कुठेतरी कमी पडतंय.
खरं तर या खेळामध्ये आता मी इथे येण्याचा हेतू मुळातच असा होता की सांगली जिल्ह्यामध्ये अनेक पैलवान असे घडले ज्यांनी सांगली जिल्ह्याला देशाच्या नकाशावरती नव्यानं ओळख निर्माण करून दिली. त्यामुळे आज एवढी चांगली परंपरा असताना आपल्या जिल्ह्यातला एक नामांकित पैलवान आज पैलवानांच्या मागणीसाठी उपोषणाला बसतोय, तर त्यांना कुठेतरी आपण पाठिंबा दिला पाहिजे असं आम्हाला सर्वांना वाटलं. आम्ही सगळेजण आलो, त्यांना उपोषण सोडण्याची विनंती केली आणि त्यांनी ते आज उपोषण सोडलेलं आहे.
या दोन कुस्ती संघटना ज्यामध्ये आहे, या राजकारण होत आहे का याच्यामुळं? कारण एक कुस्तीगीर संघटना आहे आणि दुसऱ्या कुस्तीगीर परिषद आहे ज्याचे अध्यक्ष शरद पवार आहे.
आता खरं तर परिषद असेल किंवा संघ असेल या संदर्भामध्ये मी खोलवर कधी जाऊन माहिती घेतलेली नाही आहे किंवा त्या दोन्ही संघटनांची भूमिका सुद्धा काय आहे यावर या बाबतीत सुद्धा कधी खोलवर भूमिका मी जाणून घेतली नाही आहे, त्यामुळे यावर भाष्य करणे योग्य राहणार.
पवारांच्या कानावर या गोष्टी घालणार का?
मी निश्चितपणाने पैलवानांच्याही मागणी जी माझ्याकडे आलेली आहे ती पवार साहेबांच्या कानावरती घालणार आहे.